नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक या व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींचा प्रश्न आहे पर कटोरी ब्लाऊज शिकले आहेत त्या किंवा त्यांचं शिवण क्लास झालेला आहे तरीही परफेक्ट कटिंग जमत नाही, परफेक्ट मापे घ्यायला जमत नाही किंवा दोन तीन वर्ष झालं असेल ब्लाऊज तुम्ही शिवायला शिकलेला आहेत तरी पण कुठे तुमचे प्रॉब्लेम येत असतील, तर हे सर्व जे काही प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांवर मी सोल्युशन प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर माझी परफेक्ट पेपर कटिंग जर ऑर्डर करायची असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फक्त तुम्ही व्हॉट्सअप नंबर करायचा आहे आणि पेपर पॅटर्न वापरून कशा पद्धतीने तुम्ही बेचाळीस चौवेचाळीस साईजचे किंवा मोठे जे साईज आहेत त्या ब्लाऊजची तुम्ही उंची वगैरे ब्लाऊजवरून मापे घेऊन कमी जास्त कशा पद्धतीने करायचं आहे, काय चेंजेस करायचे आहे, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहायचा आहे आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल पेपर कटिंग तर नक्की खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फक्त व्हॉट्सअप नंबर करायचा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला आपला लाईव्ह क्लासही चालू आहे, वीस क्लास झालेले आहेत. वीस दिवस मी लाईव्हमध्ये दुपारी साडेबारा वाजता मी लाईव्ह घेत असते. लाईव्हमध्ये तुम्हाला पेपर कटिंगची सिरीज जी आहे ती शिकवलेली आहे, प्रिन्स कटची, फोर बो कटोरी ब्लाऊजची आणि फोर टक्सची, या तीन प्रकारच्या सिरीज आपण चालू आहेत. तर कटोरी ब्लाऊजची सिरीज झालेली आहे लाईव्हमध्ये, तर तुम्ही तेही व्हिडिओ पाहू शकतात, व्हिडिओही होतात ते. आणि तुम्हाला जर मला लाईव्हमध्ये कटिंग स्टिचिंग शिकायचे असेल तर नक्की दुपारी साडेबारा किंवा पावणे एकला आपला लाईव्ह जो आहे तो चालू होत असतो. तुम्ही तिथेही नक्की याच चॅनलवर तुम्ही लाईव्हला हजर राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला न लाईव्ह कशा पद्धतीने मी आलेले आहे का ह्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. कशा पद्धतीने बेचाळीस साईजचा मी कटोरी ब्लाऊज कट केलेला आहे, अगदी तुम्ही इझिली कशा पद्धतीने करू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही माहिती सांगणार आहे. अस्तर कटिंग दाखवणार आहे आणि वरचे ब्लाऊज पीस जे आहेत तेही पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आता इथे मी बेचाळीस साईजचं माप जे आहे ते कस्टमरचे ब्लाऊज आहे, पाहू शकतात. हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि इथे मी तीन ब्लाऊज घेतलेले आहेत, पाहू शकतात. हा जो आहे तो हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे. तर अशा पद्धतीने हे तीन ब्लाऊज आहेत. तर तीन ब्लाऊजचे मी अस्तर जे आहे ते अशा रीतीने व्यवस्थित असे घेतलेले आहेत, पाहू शकता. तर बेचाळीस साईजचं माप आहे. तर बेचाळीस साईजचं माप जे आहे ते इथं मी पॅटर्न काढून घेतलेला आहे. अगदी तुम्ही कमी वेळेमध्ये फास्टमध्ये कशा पद्धतीने काम करू शकता ते मी इथे सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात हा जो आहे तो अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजचा हा पूर्ण सेट आहे. तर ही इथे मी साईडला ठेवलेला आहे आणि इथे मी बेचाळीस साईज जी आहे ती व्यवस्थित अशी काढून घेतलेली आहे. आता इथे मी अशा रीतीने ठेवून घेणार आहे. तर अगोदर आपल्याला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत ते पाहायचं आहे. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा जो ब्लाऊज आहे तो अशा रीतीने मोजून घेणार आहेत. तर इथे साडेदहा भरत आहे. साडेदहा म्हणजे बेचाळीस साईजचा हा माप आहे. याची उंचीही चेक करायची आहे आपल्याला. तर पाहू शकतात याची उंची आहे तयार पंधरा आहे. किती आहे? तयार पंधरा आहे. पॅटर्नची उंची आपल्याला चेक करायची आहे. तर पॅटर्नची उंची आहे चौदा प्लस पंधरा आहे, म्हणजे चौदा इंच ज्या महिलांचा ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. पण आता इथे आपल्याला पंधरा तयार घ्यायचे आहे आणि एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, सोळा इंच आपल्याला उंची करायची आहे. तर आपल्याला हा ब्लाऊज जो आहे तो खालच्या साईडने अगोदर हा जो पेपर आहे पाठीचा पार्ट जो आहे तो अशा रीतीने ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा पॅटर्न वरती सरकवून घ्यायचा आहे. एक इंच किती घ्यायचा आहे? एक इंच घ्यायचा आहे. हे पहा खालच्या साईडने आपल्याला एक इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचा आहे. तर आपल्याला ही सोळा इंच उंची आहे. आता आपण काय करणार आहे, एक इंच वाढून घेतलेले आहे. तर आपण इथून अशा पद्धतीने हा पूर्ण व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. हे पहा आता इथे आपण अशा रीतीने व्यवस्थित असा आखून घेतलेला आहे पाठीचा पार्ट. आता पाठीच्या गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे आपल्याला. पाठीची जी पट्टी आहे ती किती तयार आहे ती चेक करायची आहे आणि अशा रीतीने आपल्याला ही ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तयार जिथे आहे तिथे मार्क करायचा आहे आणि शिलाईसाठी आपल्याला जितका कपडा लागणार आहे गळ्याच्या पट्टीसाठी आणि कमरपट्टीसाठी, तर इथे आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. खालच्या साईडने अर्धा इंच आणि गळ्याच्या साईडने पाव इंच, टोटल आपण पावणे एकची पूर्ण ही पट्टी वाढून घेतलेली आहे. आता इथे घ्यायचा आहे आपल्याला अडीचचा गळा. त्यानंतर पूर्ण गळा उंची जी आहे ती आहे आपली इथे सव्वा अकरा आहे. तर इथे येणार आहे तुमचा अडीचचाच गळा रुंदी जी आहे ती. आता आपण पाठीमागलचा पार्ट जो आहे तो एक इंच वाढवलेला आहे. तर आता आपल्याला साईड पीस जे आहे तीही आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला एक इंचावर मार्किंग करायचे आहे आणि आपल्याला या साईडने आहे असा व्यवस्थित असा हा आखून घ्यायचा आहे. हे पहा, आता इथे आपण मार्किंग केलेली आहे एक इंच, असाच आपल्याला सरळ व्यवस्थित असा खालच्या साईडने घ्यायचा आहे आणि इथे लाईन मारून घ्यायची आहे. म्हणजे आपण हा पुढचा पाठीचा जितका वाढवलेला आहे तितकाच आपण पुढचाही साईड पीस वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे. बाही आपल्याला ठेवायची आहे इथे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी ठेवायची आहे. पाहू शकतात आता ही सिंगल कटोरी आहे, तर आपल्याला ही सिंगल कटोरी जी आहे ते आपल्याला उंची वाढवल्यामुळे आपल्याला ही कटोरी वाढवून घ्यायची आहे एक इंच. मग आपल्याला या साईडने काय केलेलं आहे, आपण सरळ भाग ठेवलेला आहे आणि या साईडने ही आपल्याला आखून घ्यायचा आहे. पाहू शकतात या साईडने, आणि असाच भाग जो आहे तो आपल्याला एक इंचावर वरती सरकवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टेपच्या साहाय्याने तुम्ही मोजून घ्यायचं आहे, तर परफेक्ट आपलं एक इंच वाढलेलं आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, आता ही एक इंच आपण वाढवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थ्री पीस कटोरी करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला अर्धा इंच आणखीन एक्स्ट्रा वाढून घ्यायचा आहे. तर म्हणजे असं दीड इंच आपल्याला हा कटोरी जी आहे ती वाढून घ्यायची आहे. हे पहा, अशा रीतीने आपण ही कटोरी जी आहे ती वाढवून घेतलेली आहे आणि हा पूर्ण आपल्याला हे पहा, आता आपली तयार फिटिंग कुठं येणार आहे, इथे येणार आहे. आणि इथे टक्स घेतल्याच्या नंतर आपल्याला ही कटोरी जी आहे ती अशा पद्धतीने तुम्ही गळ्याचा आकारही व्यवस्थित असा खालच्या साईडने देऊन घेऊ शकता. म्हणजे आपल्याला पुढचा गळा जो आहे तो व्यवस्थित असा आला पाहिजे त्यासाठी. तर पाहू शकता बेचाळीस साईजची कटोरी घेतलेली आहे आपण. पाठीचा भाग जो आहे तो एक इंच वाढवलेला आहे, साईड पीस वाढवलेला आहे, कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ते आहे तशीच ठेवायची आहे, याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त करायचं नाहीये. हे पहा, इथे आपण क्रॉस पट्टी आखून घेतलेली आहे. आपल्याला सिंगल कटोरी पासून आपल्याला डबल कटोरी तयार करायची आहे. तर आपण इथे आहे असा अगोदर कट करून घेणार आहे. ज्यावेळेस आपल्याला जास्तच लागेल गळा रुंदी त्यावेळेस आपण हा कपडा जो आहे तो कट करून टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे, ब्लाऊजवरून मापून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथे आहे पावणे पाचची बाहीची तयार जी आहे ते आहे. आणि हा ही जी बाही आहे ती किती इंचाची आहे ती चेक करायचं आहे. तर ही जी बाही आहे ती आपली तयार सहा आणि एक इंच एक्स्ट्रा म्हणजे सातची आहे. तर आपल्याला पावणे पाच पाहिजे, पावणे पाच मध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. सौ पावणे सहावर आपल्याला ही बाही पाहिजे. तर आपल्याला पावणे सहा म्हटल्याच्या नंतर आपल्याला ही जी पट्टी आहे ती याच्यापेक्षा सव्वा एक इंच मायनस करायचे आहे. इथून आपल्याला काय करायचं आहे, पावणे सहावर म्हणजे पावणे पाच तयार आहे तर पावणे सहावर आपण इथे मार्किंग करणार आहे. आणि हा जो पॅटर्न आहे तो अशा पद्धतीने जो आपला सेंटर आहे, बाहीचा सेंटर जो आहे तो पॉइंट आपल्याला इथे ॲक्युरेटमध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा रीतीने ठेवला की आपल्याला हे पुढचा जो भाग आहे तर आपला हा सव्वा एक परफेक्ट दोन्ही साईडने झालेला आहे.
तर पाहू शकतात या पद्धतीने मी बाहीच्या डिझाईनसाठी हा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून घेतलेला आहे.
आता आपण ही आखून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर मी हे राहिलेला जो कपडा आहे त्याच्यामध्ये बेचाळीस साईजचा पूर्ण ब्लाऊज आपण या कपड्यावर ठेवून कटिंग करणार आहेत. तर तुमचे भरपूर सारे जे काही प्रश्न आहेत, ब्लाऊजचं पीस कमी पडतो किंवा परफेक्ट पुरत नाही, बसत नाही ब्लाऊज पीसमध्ये, असे सर्व जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही ऐंशी सेंटीमीटरमध्ये पण या पद्धतीने ब्लाऊज कट करून घेऊ शकतात.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ही बाही जी आहे ती आपण घेतलेली आहे. अगदी परफेक्ट बाही जी आहे ती आपली झालेली आहे. अशा रीतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज आहे तो आखून घेतलेला आहे अगदी कमी वेळेमध्ये.
काल पण मी व्हिडिओ अपलोड टाकलेला आहे की ब्लाऊजवरून मापे घेऊन ज्यावेळेस तुमच्याकडं मोठी मापे येतात, अडतीसपासून छत्तीसपासून ज्यावेळेस मापे येतात त्यावेळेस तुम्ही ब्लाऊज पेपर कटिंग करायचं आहे आणि त्याच्यानंतरच हा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर आता हे सर्व पार्ट मी कट करून घेणार आहे.
छोटी मापे असतील तर त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट कपड्यावर कट केला तरी पण चालतंय, पण कमी कपड्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं आहे ते तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तर सांगतच असते. तर पाहू शकतात इथं अगदी फास्टमध्ये तुम्ही पंधरा वीस मिनटात तीन चार ब्लाऊज कंप्लीट करू शकतात कटिंगचे. तर अशा रीतीने मी हे अस्तर ठेवून ब्लाऊज कट केलेले आहेत. तर पीस ब्लाऊज पीस कट करताना तुम्हाला एक्स्ट्रा थोडासा एक्स्ट्रा कपडा जो आहे तो अस्तरपेक्षा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला जॉईंट करता वेळेस कमी जास्त पडू नये त्यासाठी. तर हे हे पहा एक झालेला आहे, आता मी हा दुसराही घेत आहे. तर याचीही मला म्हणजे साधीच बुंदक्यांची डिझाईन बनवायची होती बाहीला आणि पाठीमागे. तर मी याचा कपडा जो आहे तर आहे तसाच मी याच्यात बाही कटिंग वगैरे करून घेतलेली नाही. तुम्ही डबल बाही करायची असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा कपडा आहे का हे चेक करून पाहायचं आहे. जशी कस्टमर वाईज ऑर्डर असतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे मी तुम्हाला अगोदर तर पाहिलंच आहे की उंची खूप घेतलेली आहे ब्लाऊजची आणि कमी कपड्यामध्ये कशा पद्धतीने ॲडजस्ट केलेला आहे तर तेही तुम्हाला व्यवस्थित असं सांगितलेलंच आहे.
तर अशा पद्धतीने आपली ही झालेले आहेत. आता आपण एक एक पार्ट जे आहे ते ठेवून हे जे मेन ब्लाऊज आहे ते आपण कट करून घेणार आहे.
आता इथे मी बॅक साईड जे आहे ती कट करून घेत आहे, कारण पाठीमागलची गळ्याचे डिझाईन जे आहे ती मी प्रत्येक ब्लाऊजच्या डिझाईन कट करत असते. ज्यावेळेस स्टिच करायचं आहे ब्लाऊज त्यावेळेस कटिंग करत असते. तर हेही मी ब्लाऊज जे आहे ती ब पाहू शकतात किती फास्टमध्ये हा कट केलेला आहे. तर डिझाईन तर खूप सारे असतात, तर दररोजची दररोज मी डिझाईनचे व्हिडिओ जे आहेत ती जास्त काही मी अपलोड करत नाही, कारण
आता इथे मी ही फुग्याची बाही कट करणार आहे.
त्यामुळे मी आता ही सर्व पार्ट मी व्यवस्थित असे कट करून घेणार आहे.
तुम्हाला कशा पद्धतीने कामाचं नियोजन लावलं पाहिजे या पद्धतीने मी भरपूर सारे व्हिडिओ टाकत असते. किंवा डेली वेअरसाठी डिझाईन असेल किंवा साडीचं काठपदर साडीचे डिझाईन असो, हे सर्व मी व्हिडिओ जे आहेत भरपूर सारे मी अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवर. तर त्यासाठी तुम्हाला उषा फॅशन ब्लाऊज डिझाईन असं सर्च करायचं आहे आणि सर्व काही व्हिडिओ तुम्हाला पाहायची आहेत, जेणेकरून तुम्हाला जर दररोजची दररोज माझ्या चॅनलचं म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करायचा आहे. तर इथे मी दोन ब्लाऊज जे आहेत ती तुमच्यासमोर मी कट केलेला आहे. आता राहिलेला आहे आपला हा तिसरा ब्लाऊज. तर इथे मी साधीच बाही कट करणार होते. आता इथं मी बाहीला अस वरचा ब्लाऊज पीस जो आहे तो कमी पडलेला आहे, अस्तर जास्त आहे आणि ब्लाऊज पीस कमी आहे. कारण ज्या साईड ज्यावेळेस आपल्याला काट येत असतात त्यावेळेस काठपदर साडी असेल त्यावेळेस तुम्हाला मोप मोठं जर माप असेल तर तिथे तुम्हाला बाहीला जॉईंट कंपल्सरी द्यावाच लागतो. जेणेकरून जॉईंट कशा पद्धतीने द्यायचं आहे तेही मी भरपूर व्हिडिओ जे आहेत ते टाकलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला जॉईंट देण्याची पद्धत जी आहे ती सांगितलेली आहे. तर अशा रीतीने पाहू शकतात मी ॲडजस्टमेंट जितकं ॲडजस्ट होईल तितका मी प्रयत्न करत असते, जेणेकरून आपल्याला कपडा राहिलेला जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरी काही डिझाईन बनवायची असेल तर ती तुम्ही तिथे बनवून घेऊ शकतात. तर अशा रीतीने मी हे तिन्ही ब्लाऊज कट केलेले आहेत, पाहू शकतात. तुमच्यासमोर मी अस्तर सहित व्यवस्थित अशी माहिती दिलेली आहे, अस्तरमध्ये कशा पद्धतीने कट करायचं आहे किंवा त्याच्या उंची वाढवायची असेल, उंची वगैरे वाढवायची असेल किंवा एक्स्ट्रा तुम्हाला काय मापे घ्यायचे आहे ते ते तुम्हाला सर्व काही सांगितलेले आहे. बऱ्याच जणींना पॅटर्न घ्यायची इच्छा आहे, पण तिथे तुम्हाला कशा पद्धतीने कमी जास्त करायचं आहे ते तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर या पद्धतीने मी हे तिन्ही ब्लाऊज कट केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.